नवस हे गाणं येत आहे, आलं आहे, तर सर्वांचं पहिलं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
तर हे गाणं कसं सुरुवात झाली? आपण पहिलं रायटरपासून सुरुवात करूया. तर कशी गाण्याची सुरुवात झाली? एखादा नवस खरोखर असा अपुरा राहिला होता का आणि त्याच्यानंतर हे गाणं सुचलं आहे?
तसं तर काही नाही आहे. माइंडमध्ये माझ्या अगोदरच होतं. मी मतलब बघायला गेलं तर एक वर्ष अगोदरच हा सॉन्ग कंप्लीट लिहिलं होतं. बट आहे ना, माझ्या माइंडमध्ये जो फेस होता ह्या सॉन्गसाठी दादाचाच होता, सिद्धांत दादाचाच बघितलेलं मी. आणि जे स्टोरी कंप्लीट झाली त्यात अगोदर पण मी बोललो की चेंजेस होते. खूप डार्क होतं, पण त्यात थोडं अजून चेंजेस केले आम्ही. आणि चेंजेस करून मग तुमच्यासमोर तुम्ही पाहिलंच, मी मिस केलं, तुम्ही तर पाहिलंच असणार कसं झालं काय ते. बाकी डायरेक्टर जे मला हवं होतं ते त्यांनी दिलं, छान केलं.
या गाण्यामध्ये तू दुहेरी भूमिका करतो आहेस, तर सर्व किती अवघड होतं, म्हणजे कशा प्रकारे सर्व हँडल केलं?
मुळात तेच आहे की एखादा कॉन्टेंट किंवा काय आपल्याला बनवायचं आहे प्रोजेक्ट, तर त्याला वेळ देणं गरजेचं आहे आणि चांगली टीम असणं गरजेचं आहे. तर माझ्यासोबत माझी टीम खूप जुनी आहे. म्हणजे माझे DOP आता आशिष इथे नाही आहे, पण DOP असेल, माझा को डिरेक्टर आर श्रीराज ते असतील. तर हे टीम माझ्यासोबत खूप जुनी होती आणि माझ्यासोबत की काय हवं आहे नक्की, की कशा प्रकारे, आणि माहिती आहे आमच्यात बरेच वाद वगैरे होतात की नाही, आणि पण परफेक्शन एक गोष्ट आहे जी आपण अचीव्ह नाही करू शकत, पण आपण त्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणजे त्या गोष्टीसाठी भलेही दिवसाला 2 सीन झाले तरी चालेल, एक शॉट मिळाला तरी चालेल, पण त्या शॉटचं किती महत्त्व आहे, त्याला किती वेळ दिला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टीला आम्ही सगळे मिळून, आणि हा काय मोठा लॉजिक नसतं, फक्त त्याला वेळ द्या आणि प्रामाणिकपणे ती गोष्ट करा, मग आउटपुट तुम्हाला तो मिळतो.
गाण्यामध्ये बघितलं तर सुरुवातीला एक लव्ह सिक्वेन्स आहे, त्याच्यानंतर थोडंसं मारामारी फायटिंग्स आहे. आणि अजून एक प्रश्न आहे की सुरुवातीलाच दाखवलंय की तू दोन दोन सिगरेट पितोयस आणि पूर्ण गाण्यामध्ये एक तू सिगरेट पितोयस, तर त्याच्याबद्दल काय?
हो. मुळात मी नॉन स्मोकर आहे, मी स्मोकिंग अजिबात करत नाही. पण ते कॅरेक्टर होतं की तो फील, मग मी सिगरेट प्यायला नाही तर सिगरेट प्यायची कशी, म्हणजे सिगरेट पेटवायची कशी, की पेटताना ती ओढावी लागते, मला हेही माहीत नाही, तेही मी ते गाण्यात शिकलो. पण मी म्हटलं जर ते रिअलिस्टिक व्हावं तर त्या गाण्यासाठी मी 40 सिगरेट प्यायलोय टोटल. आणि पण मला कधी लत लागलीच नाही पुन्हा, की असं म्हणतात ना की सिगरेट 2-3 प्यायला तर लागेल लागेल, तर मला तशी काही जाणवली नाही. तर असंच होतं ते सिगरेटचं. एकदाच पिऊन घेतलं आयुष्यभराची.
सर्वात आधी खूप सुंदर दिसते त्या गाण्यामध्ये. कसा होता या गाण्याचा अनुभव पूर्ण?
Thank you. खूप छान होता. म्हणजे या गाण्याच्या शूटिंग दरम्यान मी बऱ्याच नवीन गोष्टी केल्या. म्हणजे मी मुंबईच्या म्हणजे ट्रेननी कधी ट्रॅव्हल नव्हतं केलं, तर यावेळेस मी सिद्धांतनी आणि सिद्धांतच्या टीम मला पूर्ण म्हणजे मी तेव्हा पनवेलला होते, पनवेल टू पालघर असा हा माझा खूप छान प्रवास होता म्हणजे ट्रेनचा. मला खूप आवडलं, ती एक वेगळी गोष्ट होती. आणि गाणं म्हणाल तर खूप मजा आली काम करताना. एंटायर टीम म्हणजे सिद्धांतला फक्त ओळखत होते, पण त्यांची बाकीची टीम म्हणजे जतीन सर, त्यांची फॅमिली, खूप मजा आली काम करताना.
एकंदरीत पूर्ण गाणं तयार होऊन तुमच्याकडे आलं तर तुम्ही त्याला कशा प्रकारे संमती दिली आणि चॅनलवरती गाणं रिलीज होतं?
एकंदरीत आलं आणि ते मला इथे काय करायचं नव्हतं. माझा प्रवास खूप शेवटचा होता. सो माझे प्रयत्न आता एवढेच राहतील किंवा आमचे गाणं लोकांपर्यंत किती आणि कसं पोहोचवता येईल. कारण की हा जो प्रोडक्ट बनवायची जी मेहनत होती ह्या टीमने ऑलरेडी ती केली होती आणि खूप खूप छान झाली आहे. सो आता सूर्यशक्तीचं आणि पूर्ण टीमचं काम हेच आहे की ते गाणं लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल आणि आम्ही नक्कीच ते जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करू, ऑडिओ रीलमार्फत करू आणि नक्कीच ते सर्वांना जास्तीत जास्त शेअर करू. आणि मी सर्वांनाही नक्की विनंती करेन की तुम्हीसुद्धा गाणं जास्तीत जास्त शेअर करा आणि खूप वेगळा विषय आहे आणि तुम्ही कोणासाठी नवस केला असेल, तुमच्यासाठी कोणी नवस केला असेल तर हा ऑडिओ सगळ्या प्लॅटफॉर्मवरती रिलीज आहे. आपण रील कॉन्टेस्टसुद्धा हे केलेलं आहे. सो आम्हाला सूर्यशक्तीला आणि सूर्यशक्तीच्या संपूर्ण टीमला टॅग करा, आम्ही ते नक्की शेअर करू आणि खूप जास्तीत जास्त प्रेम द्या. Thank you.
Surya आणि अश्विनीची जोडी पाहत आलेत आणि आवडते, तर आता सिद्धार्थ पण जॉईन झाले आहेत, तर असं एकत्र मिळून अजून लोकांना काय पाहायला मिळणार आहे का नवीन?
नक्कीच लोकांना नक्कीच काहीतरी पाहायला मिळेल, कारण की मलाच माहीत नाही आता नक्की पुढे मला काय पाहायला मिळणार आहे. <laughs> तेव्हा जेव्हा हे आता पुढच्या प्रोजेक्टसाठी काम चालूच आहे तेव्हा
म्हणजे आमच्या टीममध्ये लोक आहेतच, म्हणजे आमची टीम आहे, पण सिद्धांतसारखा आणि त्याच्या टीमसारखी एक टॅलेंट आमच्या फॅमिलीमध्ये ॲड होतोय याचा खूप आनंद आहे. कारण Siddhant technically as a director, as a artist खूप स्ट्रॉंग आहे आणि त्याची भरच पडेल जेव्हा आम्ही सूर्याशक्तीवर नेक्स्ट प्रोजेक्ट घेऊन येऊ तेव्हा.
बरं, गाण्याच्या शेवटीला टू बी कंटिन्यू आहे, तर ते टू बी कंटिन्यू आम्हाला कधी परत बघायला मिळणार आहे?
ॲक्चुअली हे गाणं लिहितानाच फक्त एक नाही तर या गाण्याची सीरीज होऊ शकते. कारण की आत्ता जे झालतंय की सॉन्गमध्ये एक आपण जेव्हा स्टोरी नरेट करतो ती जास्त प्रकारे रिफ्लेक्ट होते आणि जास्त चांगल्या प्रकारे कनेक्ट होते. तर आपण सॉन्गमध्ये सीरीज करू शकतो का? तर त्याचा हा फर्स्ट पार्ट होता आणि हा सक्सेसफुली जर झाला आणि जो की दिसतोय, ज्या प्रकारे रिस्पॉन्स आहे, लोकांना आवडतोय, हा सक्सेसफुली झाला तर सॉन्गच्या या कॉन्सेप्टच्या आपल्या सिरीजच येतील आणि लवकरच येतील.
ॲक्च्युली म्हणजे मला एक एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. तो मी काल आपला टीजर ठेवला होता स्टेटसला आणि माझा मॅनेजर आहे, तो आहे तमिळियन आणि तो असतो USला.
Okay.
So he doesn't understand the language, पण जेव्हा त्यांनी सॉन्ग पाहिलं म्हणजे टीजर पाहिला तेव्हा he was like की ही कुठली फिल्म आहे, मला शेअर कर.
हां, एक्झॅक्टली.
सो तो फील येतोय म्हणजे गाण्याचं जसं पिक्चरायझेशन, सिनेमॅटोग्राफी सगळं झालंय त्यातून.
राईट.
सो मस्त. <laughs>
येस, सो नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल लवकरच.
प्रेक्षकांना काय सांगणार?
तर आमचं गाणं आज रिलीज झालंय नवस सूर्याशक्तीवर. तुम्ही गाणं पहा आणि तुम्हाला कसं वाटतंय या प्रतिक्रिया आम्हाला YouTubeवर आणि Instagramवरती नक्की कळवा आणि आम्ही आमच्या रील कॉन्टेस्टची अनाउन्समेंट लवकरच करत आहोत. तर त्यातही तुमचा सहभाग असावा आणि भरभरून प्रेम द्या आमच्या गाण्याला. Thank you.
Thank you.